काय मग, कसं चालू आहे?
निवांत.
निवांत ना?
हम्म.
धंदा कसं चालू आहे?
ओके.
होत असेल, जास्त होत असेल ना? तर किती होतं दिवसात ना?
चला तरी एक 4-5 हजार रुपये होते.
चांगलंय राव.
हम्म.
घरी कसं आहे?
बरं आहे. काय चाललंय?
तुम्हाला मागच्या वेळेस ती कॅडबरी आणून लावली होती, ती 100 वाली आणली का?
नाही ना.
का हो, मी सांगितलं होतं ना तुम्हाला आणून ठेवा.
ते आहे ना, हे दुसरी चांगली.
पण ती का नाही आणली तुम्ही?
नाही, ते आता नंतर आण.
काय हे तर काय आहे, बकवास आहे सगळं, मला नाही आवडत हे.
हे देऊ का? हे आहे ना हे.
मला ते खूप आवडते, त्याच्यामध्ये असं हार्ट आहे ना, असं मध्ये ते असं असं काढायला मजा येते.
हा होय, बरं बरं, आणू आणू.
ठीक नवीन आहे का? नवीन आणलं का माल?
हा, नवीन.
नवीन आहे का?
हो.
बर, पण मला काहीच नाही आवडत ते असं कसं.
ते आहे ना, नवीन आली ना.
हे स्ट्रॉबेरीज आहे ना?
हे घे. हा.
हा, पेन्सिल, फोन पे, अजून काय, व्हॅसलिन नको, काय पडलो, काय नाही.
हम्म.
स्ट्रॉबेरीज जास्त माल आहे राव.
हम्म.
मला ना याच्यापैकी काहीच खावा नाही वाटत आहे. मला ना आता नवीन इच्छा झाली आहे.
हो काय?
म्हणजे मला ऊस खावा वाटतोय. इकडे ऊस कुठं भेटन का?
ऊस इथे नाही ना भेटत. ऊस रानात भेटेल.
मग भेटन रानात वय?
हम्म.
तर रानात कशी जाऊ एकटी बरं मी?
तुम्हाला लागेल तर मग उद्या घेऊ शकतो मागून.
मग उद्या नाही ना, मला आजच खायचं आहे. ते चॉकलेट ते तर दररोजच खाते, बोर झाले आता खाऊन.
हा.
ऊस खायचा आहे. काय हो, मला आजच खाऊ वाटलं होतं ऊस.
हा हा हा, पण आज नाही ना भेटणार. उद्या देणार.
पण माझी आजच इच्छा झाली होती, तर कोण होईन बरं? अय अक्षय, इकडे कस काय रे?
अरे काय नाही, ते बायकोनी किराणा सांगितलं ना, ते न्यायला आलोय.
हा का, लागला बाबा तर संसाराला.
हा, तू घे ना उरकून तुझं.
बघल ना आता, एवढा विचार नाही केला.
नको करू, मी आहे ना. म्हणजे तुला काय लागलं सवरलं तर मी आहे, कशाला एवढा विचार करायचा? आहे ना?
बरं बरं, खरंच का?
हा मग याला आपला शब्द शब्द असतो.
बरं ऐक, ऐक ना मग.
हा.
अरे मला आज ऊस खायचा आहे. तर माझ्यासोबत रानात चल ना, ऊस तोडून द्यायला.
गेली काय तू? माझ्या बायकोला कळलं तर मग रानातच हाणली मला ती.
काय रे बाबा, तू बायकोसाठी एवढं करतो आणि मैत्रिणीसाठी एवढं पण नाही करू शकत का?
ठीक आहे, मग तुला काय संग नेणं गरजेचं आहे का?
मला रानातच खायचंय ऊस पण.
मग ती किराणा तर घेऊन जाऊ दे मला.
बरं किराणा घे आणि मग लगेच आपण रानात जाऊ, मला आताच खायचंय.
अगं बाई, किराणा जर घेऊन घरी गेलो ना तर परत येऊ शकत नाही, मग मी. मला बायको सोडणार नाही.
किराणा नको देऊ, किराणा पण आपल्या सोबत राहून दे मग.
ही काय तू तिथं काय करता किराणा?
नाही तर एक काम करू, ऊस घेऊ, ऊस खाऊ आणि मग परत किराणा घ्यायला ये. मित्राकडे गेलो असं काहीतरी सांग.
तसं करायचं का?
तसंच कर.
मग तुला खायचंच काय?
मग
बरे हे पिशे राहू द्या, हे याच्यात चिठ्ठी आहे, तेवढं ते किराणा भरून ठेवा.
हो चालतंय.
हा.
हा, मी आलो लगेच.
हा, आम्ही येतोच.
हा, बायको बिको आली ते तिला म्हणा ते आलेच नाही अजून.
नाही येत कोण, चल येता. चल.
सोनू कोणाची पोरी होती?
ते ते नाही, ते खालच्या इथला गंग्या.
हा.
त्याची पोरगी ती.
त्याची आहे का?
हा.
बर बर.
वांगी लवकर, वांग्यातले पैसा आहे चांगला.
वांग्यात नाही पैसा, केळ लावतो केळ.
केळ?
केळात लय पैसा आहे.
पपईला एकच नंबर.
केळ आणि पपई.
अरे लय पैसा आहे.
आपल्या इथं कुठे येतात पण केळ आणि पपई.
मग गाजर लाव.
वांग्यात मी विचारते.
अरे
मुतायला लागले, काय करू?
तुझं इथं वांग्यात कोणाचं वांगे?
इकडे दुसरं वांगे. कोणाची?
आपलंच आहे.
आपले चल.
चल, ये. माझ्या डोक्यात वांग आहे का? चांगली वांगी, अशी वांगी म्हणलं
केळ लाव तू, केळात लय पैसा आहे.
गाजर लावून टाकू जाऊ.
केळच केळ. हा
मुत.
हा.
मला इकडे जाऊन दे.
शिवांगे कोणाचे आहेत? बरे.
कुठली?
ही.
कोणाची काय असं न्यायची कालवण.
हे बघ हे ऊस.
अरे पण ह्यो आहे पण लोकांचं आहे, म्हणतीन बिनतीन मला तुझ्या नादाने.
ऐ, ऐक ना. ऐ,
ऐ, हो तिकडे.
ते कोण आहे बघ ना ती. कोण आहे ते?
अक्षय दिसतंय, अक्षय.
अक्षय आहे ना?
हा.
आणि पोरगी कोण आहे?
तिकडं.
इथं बसायचं.
अरे, ऊसात चालली ती.
हे अक्षयच आहे ते.
चल बरं बघू काय करते. चल पटकन.
एक घेतल्यावर फांदी तोडून काय लवकर लगेच कळणार आहे काय?
फांदी नाही, कांडी तोडावं लागेल येडी.
हा, तेच ते कांडी.
फांदी तोडायला काही झाड आहे काय? आता कसं होणार तो तर? कोणी?
इकडे इकडे चांगलं दिसतोय मला ऊस. हो इथं इथं. अयो ते बघ कसं झाड दिसतोय. जा आणतो तोडून.
जाण तू नाही, तुला कोणता आवडतो ते घे, चल माय माय संग. तुला ना लयच अवघड आहे तुझं.
एक काम करू, बायकोला सांगू.
एक काम करू. हा तसंच करू आपण, ते बायकोला बोलून घेऊन येऊ.
कार्यक्रमच लावून टाकू त्यांचा.
गेम होईल त्याच्यावर, गेम होईल त्याच्यावर.
बायकोला होते की याला आपल्या- अरे ते त्या पोरीवर जाऊ दे.
एखाद्याचं चांगलं होत असेल तर मग काय?
चला तसं म्हणताय.
बायकोला बोलून बघू काय घेऊन दे त्यांची घरात चालू दे.
बायकोला घेऊन चल चल, इकडे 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 घर आहे तिथं, इकडे घर आहे तिथं.
चल लवकर.
झाले बाई काम सगळी पटपट.
कुठे गेला देऊ?
किराणा दुकानात. तुम्हाला दिसले नाही काय रस्त्याने जाताना?
पैसे घेतात माझ्याकडून 5-6 दिवसापूर्वी ना, आज देतो ना, आज देतो ना, उद्या देतो ना, काय चाललंय?
देतील की म्हणजे घेतले असते तर देते ना 100%, पण आता किराणा भरायला गेले.
तुम्ही म्हणत असले तर मला काय अडचण नाही, पण त्याचा भरोसाच नाही मला.
नाही देते ना, देते ना, काही नाही. आता येते ना 5-10 मिनिटात, मग तुम्हाला द्यायला सांगते त्यांचे पैसे.
बस मग
बस चाललेत माझे काम, बस.
म्हणजे मग तुमचे काम चालू तर मी काय येडा बिडा काय बसायला?
नाही, येते ना की हो.
असली घरात तर द्या ना पटकेस.
नाही ते किराणा भरायला घेत आले ना माघारी.
4-5 हजार रुपये काय विषय नाही एवढा.
आल्यावर देते की तुम्ही
द्या ना ते असले तेवढे.
वहिनी,
वहिनी.
चाललेत काम.
वहिनी काय? तुमचा नवरा कुठे आहे तुमचा?
किराणा भरायला गेलेत.
तुम्हाला काय करायचं रे त्याचं?
ऊस
ऊसात दिसला त्या पोरीला घेऊन.
त्याच्या मैत्रिणीला.
डोक्यात लागली ती.
आम्ही पाहिलं.
खोटं बोलील ना ना.
काय?
एखाद्याच्या संसारात वाटोळ करेल हातानं.
तुम-
हो.
हे यांना आहे ना.
बघायला.
तिकडे शेण उचलायला लावलं आणि तिकडे शेण
हो, तसं म्हणा की.
तुम्हाला आयुष्यभर हेच करावं
खातोय तो.
अहो नाही हो, कुणाची बदनामी, कुणाची बदनामी अशी नका
लागेल. जरा दुसरे आल्यावर कळेल का आम्ही चांगलं सांगतोय.
अय, डोक्यात लागले का तुम्ही?
करत जाऊ.
काय तिला भडकून देता का द्यायचं?
भडकून गायला आम्ही आमच्या डोळ्याने पाहिले उसत.
काय डोळ्याने बघितलं मग जाळ करा तिकडे तुमचं बा.
आपण ते तेच नवरा आहे ना.
अरे मग का मी इथं मला पैसे घ्यायचे.
काय काम आहे?
तुमचे पैसे, त्यांचा संसार महत्वाचा आहे ना पण.
उसात
अरे काय
हा.
अहो नाही, किराणा भरायला गेलेत, किराणा भरायला गेलेत, विश्वास ठेवा जरा.
हा, जाऊ दे गेला तर.
अहो, आम्ही डोळ्याने पाहिले, त्याची ती मैत्रीण आहे
बघितलंय डोळ्यानं.
हो, मी काय
गावातली.
नाही होत असलं का नाही.
म्हणतो, खरं सांगा कुठे गेलाय?
अहो किराणा आणायला गेले, किराणा आणायला गेले.
आम्ही डोळ्याने पाहिले तिघांनी, आम्ही तिघं खोटं बोलतो का?
आमच्या समोर उसात गेलेत.
बायला घेऊन गेलाय ऊसात.
हा, ती त्याच्या गावातली त्याची मैत्रीण.
अहो आम्हाला खोटं सांगून आमचा काय फायदा ह्यात सांगा बरं.
हो काही नका बोलू उगाच.
तुमचा भरोसाच नाही तिघांचा, तुम्ही सगळ्यात बेकार माणसं इथे.
अहो पण आम्ही बरं तुम्ही पाहिले विश्वास बसन का नाही?
हा
तुम्ही पाहिले विश्वास बसन का नाही?
खरंच गेलं?
खरंच गेला म्हणे, आम्ही पाहिलं आम्ही
अहो
आयला त्याच्याकरताच पैसे घेतले होते ना.
डोळ्याने, आम्ही काय काय माहिती.
मग काय
अहो तुमचा ते इकडे या तुम्ही,
आहे का बघा ते पैसे सोय करा.
बघा खरंय का नाही?
ते बघा तुमचा नवरा गेलाय तिकडे घेऊन ऊसात त्या पोरीला.
जाऊन द्या बाबा आता काय.
नाही काय असलं नाही काय मी तुमच्या.
हो.
आणि हा मी
एक मिनिट ऐका, चला ना बघायला काय अडचण आहे?
चला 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 चला
हा, बघायला चालते, पण जर नाही ना काही सापडलं तर मी तुम्हाला बघ सगळ्यांकडे बघेन.
आणि सापडलं त्याला हाणायचं बघा.
मा मला आणायचं याच्याकडे बघायचं.
हा चल, त्याचं त्याचं बघते मी, चला.
चला
पण तुमचं तुम्ही हे करा,
चला तुम्ही
अहो आम्ही कशाला खोटं सांगू?
खोट चला चल ना.
तुम्ही जर खोटं सांगितलं तर तुमच्याकडे बघेन मग मी.
हो चला ना अजून.
इकडे मी काय म्हणतो, खरंच गेलाय का ऊसात?
अहो खरंच गेलाय.
कोण होती?
काय माहित कोण आहे ती कॉलेजची मित्र, मी तर बघितले बी नाही.
पण तिथे गेल्या होत्या बायाचे रट्टे खावा लागते ना सांगतो.
नाही रे ते अहो, आणि जर असल्यावर काय होणार आहे?
मी खाणार नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने बघायचं, मा काय संबंध नाही त्या संग.
हे ते खात आपल्याला काय करायचे?
नक्की बघितलं का डोळे?
बघितलं डोळ्याने तर स्वतः बघितलं नाही.
मग तुम्ही अजून पुढे चालू, मी नाही मी नाहीत मागू, आपली इच्छा नाही मार खायची, आपली इथं जिरलेली, तुम्ही जा.
चला बरे चला तुम्ही म्हणजे दोन मी खाल्ले तर एक तुम्ही खाचाल, तीन नाही चोचायचं मला.
नको नको नको, मी येतो मागून, तू चालतच आहे पुढं. अरे तू पुढं चल, यायचं तुझी पुढं चल चल.
नाही.
अरे चल ना.
चल या लवकर.
ते खाल्ल्या बांधायला जातो.
ह्यो घ्यायचा का?
कोणता?
यो.
हा बारीक आहे रे लई. हा बघ बरं, हा चांगला दिसतोय.
आपण कोणी आलं ना लय वांदे व्हायचे बाई.
काय नाही, इथं कोणी दिसत नाहीये.
पण तोडून बिडून मग आता लगेच निघायचं हा?
हा दोन चार घेऊ ना.
दोन चार येडी काय तू? दोन चार मला असे सात आठ फटके पडतील ना.
घरी बी खाईन की मी.
घरी काय नाही आलं तुझं लय अवघड आहे भाऊ. चांगला किराणा न्यायला आलतो मी, तू कुठं फसवलं मला काय माहिती. कोणी बघितलं तर काय म्हणते नाही.
काय नाही म्हणणार कोण, एक तोडलं काय नाही होत.
मग ते नाही, ते तोडायचं जाऊ दे. लोक म्हणते त्याच्या मैत्रिणीला ऊसात घेऊन गेला, मग काय करायचं?
आपण थोडी काहीतरी करतोय उसात, तिथं तोडायला आलोय फक्त.
हा पण लोकांना गैरसमज झाला. माझ्या बायको कशी खाय तशी नाही माहिती का मला, एका बुकीत आडी तिडी करीन राहती.
तू तर नाही बाई, तू तर लई बायकोचं बैल झालेला आहे. हे बघ खिडकी, हे नको मला इथलं. ओके बघ इथंच हे चांगलं दिसतोय.
अरे नको काय. बरं थांब, हे पाहिजे का मग?
नाही नाही, हा चांगला नाही. हा हा दे, हा वाला.
बर.
हळूच लाग ना ते.
चला वहिनी, तुम्हाला दाखवतो.
ठीक आहे.
चला चला.
इथे घुसलाय तो.
हा इथंच आहे
मला हा
इथं बस.
ते. माझा नवरा असताना असा पेटावला असताना त्याला ढाना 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 पेटावला
कोणतं बी ऊस गोडच लागणार आहे ना.
आंबट लागलं तर
असता.
तुझा नवरा
हा.
आपण खाल्लं होतं का आंबट का?
बायको म्हण की.
ए बाहेर रे.
अयो,
कोण आहे? कोण आहे? कोण आहे? हाण दगडी.
कोण आलंय?
बघा बघा बघा.
ओ ओ
ते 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 ते
ए, चल बाहेर बाहेर.
ते बघा, आहे का?
हाय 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 का हाय का?
किती धंदे करता इथे येऊन?
अग अग काय केलंय
किती धंदे करता इथे येऊन?
ओ ताई, तुम्हाला जसं वाटतं तसं काय नाहीये.
मी?
मग काय आतमध्ये काय करत होती?
दगड हाना, दगडानं हाना, दगडानं हाना, दगडानं हाना,
ऊस तोडायला आलतो आम्ही.
किराणा बघते.
अरे पण काय
हाना दगडाने.
किराणा भरायला इकडे काय
बघा ना मग.
दे दे दे
झालं तुमचा?
मग किराणाच भरत होता.
दगड दे. हा हाना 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 तुम्ही घाला डोक्यात.
ए, अरे कशाला? ए, नाही, ऐकून घे, ऐकून घे, माझं पूर्णच ऐकून घे. तुम्हाला अरे तुम्हाला काय आकली बिकली आहे का नाही?
आकली तुम्ही
मग
बघितला.
दोघं उसात गेले काय आकली?
अरे ऊसात गेलं म्हणजे काय ऊस काय त्याच गोष्टीसाठी जातात का तुला ऊस
मग
मग काय तर हे
काय?
कशा कशा झाले?
बघा ताई, मला ऊस खावा वाटलं होतं म्हणून माझ्या बालपणीच्या मित्राला सांगितलं मी.
हा
गावातली माणसं नाही भेटली दुसरी, हीच बरं भेटला.
हा मित्र आहे, हक्काने मित्राला सांगू शकतो ना आपण.
बघा बघा बघा.
हा बोला का हाना तुम्ही हाना बोलते
हा ते ए, हा ना तुम्ही वय घरी हा ना
आणि तुम्ही
तोय.
तुम्ही काय
तुम्ही सगळे तुम्हाला चुकल्या करता लाज नाही वाटत का?
लाज काय वाटत? तुम्ही दोघं धडधड दिवसात उसात जातायत ना, आम्हाला काय लाज वाटायची?
मी काढलं ना बाहेर.
ह्यांना लय लाजा.
हा
अहो ऊसच तोडत होतो ताई.
ऊस, अरे तिला ऊस
काय करत होते?
कुठे तोडलेला ऊस?
अगं तिला मग
काय करत होते नीट सांगा.
तुम्हाला ऊस तोडताना दिसलो ना आतमध्ये आला तुम्ही.
मी हा मी काय सांगतो ऐक.
अरे तुम्ही हाना, तुम्ही हाना, तुम्ही त्याला हाना.
ए, अरे गप आहे हा ना गप ये हा ना नाही मला सांगू दे, अरे मला सांगू दे तुमच्या वहिनीला.
हा हाना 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 हाना
बरं हा.
ते काय आलं, तिला ऊस खाऊशी वाटला नाही का?
हाणू काय?
हाणू काय म्हणजे काय येडा आहे काय? मी सांगतो ना, तिला ऊस खाऊशी वाटला, मग ती मला म्हणलं चल मी इथं आहे, तू ऊस तोडून देतो आणि मी जातो आणि किराणा आणतो, एवढंच केलंय.
ओ खाली घ्या चुगलीखोर.
होय. आणि किराणा कुठं ठेवला?
त्याला भरायला दिले नाही, त्याला म्हणलं भरून ठेव, मी जातो आणि घेतो.
आणि मग इथं काय आणायचं करायचं?
हो हो ना
हाना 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 दगड हाना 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 दगड
पैसे
पैसे देतो ना इथं, पैसे
दगड तुम्ही
कोण देणार?
इथं पैसे
हाना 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 तुम्ही हाना हाना
हा ना.
ऐका, इथं पैसे नाही चालू इथं.
हाना.
भाड्या पुरीला घेऊन नाही पैसे घेऊन
बघा ना ना बघा.
कोणते पैसे? ऊसात काय पैसे लागत का पुरीला आणायला?
ती घरी आलते पैसे
कोणी आणली होती?
कोणी आणली पोरगी?
मागायला,
हा
ही काय काय
पोरगी आणली, दाखवली
पैसे घेतो.
बाहेर काढले.
नाना दाखवली.
घरी पैसे मागायला आलते. तुम्ही किराणा
मला पैसे द्यायचेच होते ना, किराणा सुट्टे झाले असते पैसे तुम्हाला.
तू माय पैसे दे पैसे, नाही तुम्ही पुरीला घेऊन जाईल.
पैसे द्यायचेत ना.
हो मला कशाला
मग माय पैसे कोण घेऊन
जा जा हिला घेऊन जा.
नाही म्हणजे ते पैसे तिला कशाला?
काय तुम्ही जा ताई, तुम्हाला ताई म्हणते मी एवढं, तुम्ही काय असं
अरे
बघितलं का, ताई ताई म्हणून घरात
वागून राहिला माझ्यासोबत?
काय काय
ताई ताई
अहो ताई ऊस तोडायला
हा मग
आयो
आलतो.
पैशाचं काय करायचं?
आयो ताई म्हणली, ताई
देतो ना पैसे, इथं या काय राडा चालू.
वहिनी नाही म्हणू
म्हणली,
ए तुझ्या बायकोच्या कानातले काढून दे.
शकत काय? ताई काय वहिनी नाही म्हणू शकत?
हो
कशाला?
ताई म्हणली.
तुझ्या कानातले काढून दे, माय पैसे दे.
बाजारातले आहेत ते.
तिच्या आईच्या बाद घ्या मग झक मार मागून पैसे घेतले का
हाना नाना दगड नाना हाताने नाही दगड नाना.
संध्याकाळी भाई तिकडे संध्याकाळी देतो ना पैसे, मी का नाही म्हणलं काय?
मजा येईल ना.
देतो ना आणून.
तुम्ही म्हणत होतो तीच खरं आहे बरं का.
मग पाहिलं आम्ही पाहुण्यात आलतो तर.
चला म्हणतोय मला मोकार एक फटका आणला तुम्ही तिथे.
अहो माझ्या बायको शपथ, तिला ऊस खायचा होता, तिला ऊस
हो नाना, मला ऊस खायचा होता नाना.
नाना
माझी शपथ का घेताय?
हं?
<laughs> मग मी काय करू?
माझी शपथ घेऊन काय चाललंय?
अरे तू
मला
येते.
नाही मग
माय पैसे कधी द्यायला
नाना.
संध्याकाळी देतो 100%.
संध्याकाळी देणार तू, तुझी बायको, ती मैत्रीण, तुझा
अय, ना ना,
अहो, हे मिटून जा आधी.
तुम्हाला
पैसे कवा बी घेता येते
ताई, तुम्हाला जसं वाटतं तसं काही नाही हो.
काय
गावलंय जुगाड.
वहिनी.
बरं बरं, वहिनी,
जुगाड तिकडे जाळा होते तिकडे, मला काय माहिती.
अहो ना ना, पैसे घेता येते यांच्याकडून आपल्याला.
ठीक आहे वहिनी. अहो, तसं वाटतं काही नाही, आमची मैत्री
ना ना.
वहिनी.
ना पाण्यासारखी पवित्र आहे.
म्हणून ऊसात का?
लगेच गढूळ झाली बघा.
अहो तसं नाही, ऊस खायचा होता मला.
अहो, ऊसात.
अहो ऐकू नका तुम्ही, दगड घ्या
अहो,
अरे
तुम्ही,
चला सांगू
मग
आणा
शकतो ना आपण.
अरे गप, ऊस खायचं म्हणजे का मी माक्यात नेणार आहे का ऊस तोडायला?
आणा तुम्ही.
ऊसातच आणीन ना.
अख्खं गाव नव्हतं काय? तुम्हीच होते काय एकटे?
अहो पण
हा, मग बोलली हक्काने आता तर.
ओळखीचा होता.
कडाला ऊस आहे, कडाला ऊस आहे की
थांबले होते.
पण इथं हा ना.
वाडे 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 खातो का?
आज
तुम्ही शांत बसा हो.
वाडे खातो का कडेला? वाडे खातो आतमध्ये ऊस आहे ना चांगला.
मग कसं
दोघ जण लागतात ऊस तोडायला, बघितलं का?
खरं सांगा ना, ते एकेकाच्या डोक्यात.
दोघ जण लागतात ऊस तोडायला.
मी कशाला खोटं बोलू? अहो माझ्या मित्रांची शपथ, मी खोटं नाही बोलणार. मी फक्त तिला ऊस तोडायला आणलं.
काय मित्र शपथ घेतो? असे मित्र चुगला लावणारे असे.
हा.
ए चुकले तुम्ही दिवसा जाता ना, आम्ही चुकले लागले हो.
मग रात्री जाऊ काय ऊस तोडायला?
अरे आम्हाला सांगतो ना, एखादं ऊसात घेऊन पोरगी निघालोय घरी जाऊ नको, आम्हाला सांगतो ना.
बघा वहिनी, बघा तुमच्या सोबत
हे तिकडे ती पिसळलेली, याला आणू नका तिकडे.
शुद्धतेत विचारते.
हा,
अच्छा इकडं शुद्धतेत विचारते, काय चाललं होतं आतमध्ये?
तुला आता खरं खरं सांगतो, मी फक्त ऊस तोडायला गेलतो, बाकी काही नाही.
हो ताई, वहिनी, हो
हा,
हो.
हो.
एवढंच कळ.
दोन माणसं लागतात बघा ऊस तोडायला.
ताई वहिनी, ताई वहिनी.
वहिनी बघा गोड बोलून.
यांच्या नको नादी लागू, या आपलं संसार आठवळ करते.
हा
बघा विश्वास आहे तुमच्यावर, नाहीतर मग आहे ना हे
आणि चल हा अरे कशाला उगाच चार चौघात मारते, घरी जाऊन मार ना, पण तसं काही नाहीच आहे.
असला असतो वय, मी लय हाणला असता.
दिवसा.
ऐ वा घरी तुम्ही.
तुझं काय?
मला ऊस खायचं होतं म्हणून आले.
हा ना काठी ना तुम्ही
नको, घरी जाते तिच्या डायरेक्ट.
हा, तिच्या घरी जा.
कशाला त्याच्या घरी? आपल्या घरी जाऊ ना आपण.
तिच्या घरी जाते ना सांगायला ऊस खायचाय पोरी.
मला घेऊन जावा, मग मला घेऊन जावा जाताना.
हा
माझा नवरा असताना अशा झिंजा उपटल्या असत्या तिच्या.
नवरा तुला
जाते तिच्या घरी.
अरे सॉरी बायको.
ओ ताई, वहिनी, तू तुम्हाला जसं वाटतंय ना तसं काही नाहीये आमच्या दोघांमध्ये. ऊस खायचा होता म्हणून आले. कवाच्यापासून सांगू राहिली तुम्हाला.
तुझ्या घरी, तुझ्या घरी चल ना, मी सांगते तुझ्या घरी तुला ऊस खायचाय म्हणून.
माझ्या घरी नको, तुम्ही तुमच्या नवऱ्याकडे बघा.
का रे?
काय नाही
बघ
बघा बघा कसं बोलते
काय
बघितलं, निशाणा
बघा.
नाही, मान दुखली मागाशी.
निशाणा काही
मला ऊस खाऊ वाटतोय, चल नेतो का?
तोड ना, तुला काय हात नाही का? गेलेत काय हात?
का तुला हात नव्हतं का?
मग
आता आता
होय रे,
हा
घ्या ना आतमध्ये ऊस.
दिकली तोडून आम्हाला.
तुम्ही म्हणा वहिनी.
वहिनीला आणला कधी प्रेमाने ऊस तू?
हा. नाही
आणला का?
मला आणला कधी?
तोडी चालू आहे, तुला तिथून काय ट्रॅक्टर भरू सांगतो, चल घरी.
होय हो, मैत्रिणीला ऊस आता मला तोडी चालूत का?
लाग मग बायकोला ट्रॅक्टर वर
हा, मग तुला आहे तर तोडलेलं देतो ना.
होय,
आणि तिला इकडे आणतो का?
हा
हा
बायकोवर नाही बरं एवढं प्रेम होत तुझं.
आहे मी काय.
शान काढायला लावा घरी नेऊन असली
हा
तिकडं तिकडं मी शेण काढता काढता ह्यांनी सांगितलं म्हणून आले तुम्हाला हे करायला, आणि तुम्ही
लय हाणला असता मी तर
बघा
तुमच्या
हे धंदे करता काय?
तुमचं खरं ठरलं का नाही?
मग आणि तुमच्या असल्या चांगल्या स्वभावाचा हे माणूस फायदा घेतोय.
अरे नाही केलं मी काय राव तसलं काय. तू नको यांचं ऐकू, चल घरी.
वहिनी घरी जाऊन हाना त्याला.
तुम्ही वहिनी लय शांत बसला.
बघते मी ना तुम्हाला बघते
असं शेण
आणि त्या पोरीचं
हे
शेण धरलं ना.
पण
दगड घेऊन जावा इथनं, दगड घेऊन जावा तिकडे, घरापाशी दगडी नाहीत आपले, दगड घेऊन जावा.
बघते.
हा दे देऊन दगड दे.
आणि तो काही नसला ना तुम्हाला तिघाला बघते मी.
काय नसलं अजून तसलं दाखवलं की आम्ही आता
तुम्हाला ऊस
हे तुमच्या डोक्यात पडणार आहे, हे तुमच्या डोक्यात पडणार आहे.
लक.
त्याचं करा.
ज्याचं करावं भलं तेच म्हणतं माझं खरं. जाऊन दे बरोबर.